महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीची निवडणूक आयोगाने घोषणा केली, त्यात धुळे महानगरपालिकेचा देखील समावेश आहे. धुळे महानगरपालिकेला गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने पन्नास नगरसेवक निवडून आणत स्पष्ट बहुमत घेतलं होतं. यंदाचा जर विचार केला तर धुळे महानगरपालिकेच्या एकोणावीस प्रभागातून चौऱ्याहत्तर सदस्य हे निवडून जाणार आहेत. जवळपास चार लाख तीस हजार मतदार हे आपल्या मतदानाचा हक्क या निवडणुकीमध्ये बजावणार आहेत. विशेष म्हणजे महापालिकेच्या वतीने जी प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली होती, या प्रारूप मतदार यादीमध्ये जवळपास एकोणचाळीस हजार नागरिकांनी यावर हरकती घेतल्या होत्या. त्यापैकी वीस हजार हरकतींवर या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अंतिम यादी देखील या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेली आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर महापालिकेच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली असून धुळ्यामध्ये Mahayuti मध्ये संघर्ष पाहायला मिळणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. महाविकास आघाडीच्या वतीने देखील तयारी करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने पंचावन्न जागेचा दावा केलेला आहे. चौऱ्याहत्तर जागापैकी पंचावन्न जागा महापालिका भाजपा या निवडणूक लढवणार आहे, तर शिंदे गटाने देखील चौऱ्याहत्तर जागा आम्ही लढवू शकू अशा पद्धतीचं म्हटलं आहे. तर Mahayuti चा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादीने देखील जर Mahayuti ची चर्चा झाली नाही तर आम्ही देखील चौऱ्याहत्तर जागांवर उमेदवार देऊ अशी घोषणा केलेली आहे. त्यामुळे या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध Mahayuti मध्येच एकमेकांच्या विरुद्ध उमेदवार उभे केले जातील आणि ही स्पर्धा पाहायला मिळणार आहे. Manish Masole, T V nine Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.